आपल्या मुखेड विधानसभा मतदारसंघात विकासाची गंगा गावोगावी पोहोचवून पायाभूत सुविधांचे जाळे सक्षम करणारे आपले लाडके आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या अथक मेहनतीनं आणि परिश्रमानं हिब्बट येथे 3 कोटी 32 लाख रुपये निधीतून हिब्बट ते मोटरगा रस्त्याची सुधारणा पूर्ण झाली, तर 2 कोटी रुपये निधीतून एक लारा फाटा ते हिब्बट रस्त्याची सुधारणा प्रगतीपथावर आहे. 80 लाख रुपये निधीतून जोड रस्ता ते हिब्बट रस्त्याची सुधारणा केली. तसेच 30 लाख रुपये निधीतून गावांतर्गत सिमेंट रस्ते, सभामंडप, स्मशानभूमी बांधकाम मार्गी लावलं.
आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं माननीय डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, आमच्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, गावाल्याच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि यापुढंसुद्धा आम्हाला जास्तीत जास्त निधी त्यांच्याकडून मिळत राहील ही आमची अपेक्षा आहे आणि ते चांगल्या प्रकारे आमच्या गावामध्ये कार्य करणारे आहेत. तालुक्यासाठी सुद्धा चांगले आहेत. तालुक्यामध्ये सुद्धा भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत.
त्यामुळे आपल्या विधानसभा मतदारसंघात विकासाचा महामेरू उभा करणाऱ्या डॉक्टर तुषार राठोड यांनाच पुन्हा एकदा संधी देऊयात आणि प्रचंड बहुमतांनी विजयी करूयात.